नमस्कार, मी सुभाष सुतार, Loksamvadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातल्या गेवराई शहरामध्ये गेल्या पाच सहा दिवसापासून कृषी प्रदर्शन सुरू आहे. या पाच सहा दिवसामध्ये आलेले अनुभव, गेल्या सोळा वर्षापासून सुरू असलेला हा कृषी प्रदर्शनाचा यज्ञ, या संदर्भात एकूणच महेश बेदरे यांची भूमिका, शिवसेनेचे युवा नेते शिनुभाऊ बेदरे. शिनुभाऊ, काय सांगाल, गेल्या पाच सहा दिवसापासून हा कृषी प्रदर्शन तुम्ही अनुभवता आहात, एकूण तुमचा अनुभव आणि या कृषी प्रदर्शनाचं एकूणच जे महत्व आहे ते कसं आहे आणि या संदर्भात तुमची भूमिका?
नमस्कार, मी शिनुभाऊ परमेश्वर त्र्यंबकराव बेदरे. आपल्या गेवराई तालुक्यामध्ये सतराव्या वर्षी किसान कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आमचे मोठे बंधू स्वर्गीय कृषीरत्न गणेशराव बेदरे यांचं स्वप्न जे सातत्याने सोळा वर्ष पूर्ण करण्याचं काम आमचे पुतणे महेश गणेशराव बेदरे आणि सर्व संयोजक टीमच्या माध्यमातून आपल्या गेवराई तालुक्याला आणि आपल्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्यालाच नव्हे तर आपल्या पूर्ण मराठवाड्यासाठी एक शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या भविष्य काळामध्ये कृषी प्रदर्शनाचा कसा लाभ मिळेल, पूर्ण शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त उत्पन्न वाढविण्यासाठी, कमी वेळामध्ये जास्त उत्पन्न घेण्यासाठी, शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळण्यासाठी ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून सातत्याने आमचे महेश बेदरे व सर्व टीम गेवराईची सातत्याने सोळा वर्षे पूर्ण काम करीत आहे. हे सतरा वर्षे आजच्या यंग जनरेशन जे नवीन शेतकरी आहेत, नवीन मुलं आहेत, त्यांच्यासाठी चांगली चांगली शेतकरी कशी शेती कशी करता येईल याच्याकरता ट्रॅक्टर असतील, शेतीतले नवीन अवजार असतील, कमी वेळामध्ये जास्त काम करून जास्त उत्पन्न काढण्यासाठी हे प्रदर्शनाचा सगळ्यात जास्त ह्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. मला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ज्यावेळेस सौर ऊर्जाचा प्लॅन पंप इथं ज्यावेळेस चालून दाखवला होता तर शेतकऱ्यांना त्याच्यावर विश्वास बसत नव्हता की खरंच सूर्याच्या प्रकाशावर ही मोटर चालन का, विहिरीतून पाणी उपसून आपल्या शेतापर्यंत जाईन का. हे दोन हजार सात आठमध्ये शेतकऱ्यांना अशक्य वाटत होतं. पण आज तुम्ही आम्ही आपल्या तालुक्यामध्ये फिरतो, आपण मराठवाड्या महाराष्ट्रामध्ये फिरतो, आज विद्युत पंप कमी आणि सौर ऊर्जेचे पंप जास्त बघायला मिळतात. हे आपल्या मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त सौर ऊर्जाचे पंप जे बसवण्यात आले ते डेमो ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला बघायला मिळाला आणि त्यांनी विश्वास या प्रदर्शनावर टाकून शासनामार्फत आणि शासनाने त्यांना दिल्यामुळं आज शेतकऱ्यांना रात्री दारे धरायची गरज पडत नाही. दिवसाच पूर्ण शेतीचे काम होऊन शेतकऱ्याला सुद्धा संध्याकाळचा आराम मिळतो. आणि ह्या प्रदर्शनामधून येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला काही ना काही तो शेतकरी ह्या प्रदर्शनातून घेतो. कुणी फळबाग करणारा शेतकरी आहे, कुणी कपाशी करणार आहे, कुणी ऊस करणार आहे, कुणी तूर करणार आहे. मला आत्ता राम श्रीराम सोळुंकी एक शेतकरी भेटले शेलूचे, त्यांनी आत्ता मला सांगितलं की भाऊ मी चार फुटावर तूर लावली, दोन तास लावले, एक सोडला, दोन तास लावले, तर मला अपेक्षेपेक्षा डबल उत्पन्न मिळालं. ड्रीप करून तूर तुरीचं उत्पन्न चांगलं काढलं. आता त्यांच्याकडे टरबूज होतं. अशा अनेक उत्कृष्ट शेतकरी या प्रदर्शनाला भेट देतात. त्यांना जे पाहिजे ते ह्या कृषी प्रदर्शनमधून ते प्राप्त करतात. मग फळबागायची फळबागायतीची माहिती असेल, कपाशीची असेल, ऊसाची असेल. आता नवीन पद्धत ऊसाची लागवड एक डोळा पद्धत व्हायला लागली. पहिले लोक गावरान पद्धतीने ऊस लावायचे, ऊसाचे बेणं कट करायचं, आतरायचं आणि तेच पाणी सोडून पायाने दाबून ते बेणं लावायचं. आज अशी परिस्थिती आहे, प्रगतील शेतकरी एक डोळ्याचं बेणं आणून दोन दोन डोळे एक एक डोळा करून त्या शेतामध्ये लावतात आणि कोरडो पद्धतीने लावतात आणि ड्रीप करून लावतात. माझं स्वतःचं असं म्हणणं आहे, मी बी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, तर कोरड्यामध्ये ऊसाची लागवड केली तर निश्चितच सत्तर ऐंशी टनाचा ॲव्हरेज येतं, हे मी स्वतः बघितलेलं आहे आणि अनुभवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ऊसाची जात दोनशे पासष्ट ही उत्कृष्ट जात आहे. पूर्ण शेतकऱ्यांनी कोरड्यामध्ये लागवड करून ड्रीप करून सत्तर ऐंशीचा ॲव्हरेज मिळत आहे. हे सगळं ज्ञान प्राप्ती आणि प्रॅक्टिकल त्यांना जे बघायला मिळालं हे प्रदर्शनाच्या माध्यमातून खूप त्यांना योगदान भेटलं.